मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी माता भगिनींना माझा म्हणजे मी तुमचा भाऊ नितीन अग्रवालचा सप्रेम नमस्कार. तर माता भगिनींनो, आपणा सर्वांकरिता एक आनंदाची बातमी समोर निघून आलेली आहे. म्हणजे रोजच पाहत आहे की मी खूप साऱ्या लाडक्या बहिणी मागच्या म्हणजे नोव्हेंबर हप नोव्हेंबर महिन्याच्या त्यांच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात सोबतच दोन महिन्याचे हप्ते सोबत येणार, तीन हजार रुपये सोबत येणार का असे प्रश्न रोज विचारत असतात. तर मी तुम्हाला या अगोदरच सांगितलेलं होतं की तीन हजार रुपये म्हणजे दोन महिन्याचे दोन हप्ते एक सोबत येणारच नाही, जवळपास असल्या कुठल्या शक्यता नाही आणि कुठली खात्रीशीर माहिती नाही. परंतु तुमच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्या संदर्भातला शासन निर्णय आज आठ डिसेंबर रोजी जारी करण्यात आलेला आहे. तर आता माता लाडक्या माझ्या सर्वच लाडक्या भगिनींना माता भगिनींना नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे पंधराशे रुपयाचा तो येत्या काही दिवसामध्ये लवकरच त्यांच्या खात्यावर वितरणाची प्रक्रिया सुद्धा व्हायला सुरुवात होणार आहे. सध्या आता या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिल्याच्या नंतर सुद्धा खूप साऱ्या माता भगिनी काही काही ज्या आहेत त्या फिक्स डेट संदर्भात विचारणा करत असतात. तर त्यांना मी सांगू इच्छितो की जशीच लवकरात लवकर त्याच्या डेट संदर्भातली खात्रीशीर पक्की विश्वासार्ह माहिती मिळाली की तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर माता भगिनींनो, आशा करतो की तुम्हाला नोव्हेंबर महिन्याच्या तुमच्या पंधराशे रुपयाच्या हप्त्या संदर्भातली ही जी माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे ती आपणा सर्वांना उपयोगी ठरेल आणि हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला आवडला असेल. तर तुम्हा सर्व माता भगिनींना आणि ज्या माता भगिनी नवीन असतील माझ्या व्हिडिओवर त्या सर्व माता भगिनींना मी आवाहन करू इच्छितो की अशीच माहिती वेळोवेळी विश्वासार्ह माहिती सर्व अगोदर आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि इतर सर्व माता भगिनींपर्यंत ही माहिती पोहोचावी, हा व्हिडिओ पोहोचावा याकरिता हा व्हिडिओ सुद्धा त्यांच्यापर्यंत सर्वदूर शेअर करा. माता भगिनींनो, भेटूया लवकरच तुमच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याच्या पक्क्या तारखेसोबतच. तोपर्यंत धन्यवाद.